मागच्या वर्षी मिळालेल्या भरघोस प्रतिसादानंतर आता यावर्षीही पुणे पुस्तक महोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये द युनिक अकॅडमी आणि the unique foundation सहभागी होणार आहे. या ठिकाणी द युनिक अकॅडमीच्या दालनात युनिक पब्लिकेशनची सर्व दर्जेदार पुस्तके आणि मराठी माध्यमातून U P S C आणि M P S C परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त अशा नोट्स देखील विक्रीसाठी उपलब्ध असणार आहेत. शिवाय या दालनात युनिकमधील सर्व कोर्सेसची माहिती आणि सनदी परीक्षांविषयी मूलभूत माहिती देण्यासाठी एक काउन्सिलिंग विभाग देखील असेल आणि विद्यार्थ्यांना तसेच त्यांच्या पालकांना खास मार्गदर्शन करण्यासाठी युनिकचे फॅकल्टी मेंबर्स उपस्थित असणार आहेत. हे भव्य पुस्तक प्रदर्शन आणि विक्री तेरा ते एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान फर्ग्युसन महाविद्यालयाच्या प्रांगणात सकाळी अकरा ते रात्री आठ वाजेपर्यंत चालू राहणार आहे. तेव्हा द युनिक अकॅडमीच्या दालनाला अवश्य भेट द्या आणि या सुवर्ण संधीचा लाभ घ्या.